Nerul पूर्व आणि पश्चिम विभागातील नागरिकांच्या विविध समस्यांविषयी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं वॉर्ड ऑफिस येथे पालिका अधिकाऱ्यांची भेट घेण्यात आली. दरम्यान नेरूळ पूर्व आणि पश्चिम या प्रभागातील नागरिकांच्या समस्येविषयी संपर्क प्रमुख MK Madavi, जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, प्रवीण म्हात्रे, महिला जिल्हा संघटक रंजनाताई शिंत्रे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आक्रमक पाहायला मिळाले. पाणीपुरवठा विभागाकडून होणाऱ्या पाणीपुरवठ्यातील अनियमिततेमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. ही बाब यावेळी प्रकर्षानं निदर्शनास आणून देण्यात आली. तसंच संपूर्ण परिसरातील पावसाळापूर्व नाले, गटार सफाई व्यवस्थित करण्यात आली नसल्यानं गटारे तुंबण्याचे प्रकार घडू लागले आहेत. प्रभागातील रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. अशा अनेक समस्यांविषयी पालिका वॉर्ड अधिकारी यांनी येत्या 10 दिवसात सर्व विषय मार्गी लावावेत, अन्यथा आंदोलन करू असा इशारा देण्यात आला. यावर पुढील 10 दिवस सकारात्मक काम होईल असं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलं आहे. यावेळी या बैठकीला संपर्क प्रमुख MK Madavi, जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, जिल्हा प्रमुख प्रवीण म्हात्रे, जिल्हा संघटिका सौ रंजना शिंत्रे, उपजिल्हा प्रमुख श्री संतोष घोसाळकर, उपजिल्हा प्रमुख सौ उषा रेनके, उपजिल्हा संघटक सौ वसुधा सावंत, विभाग प्रमुख हरीश इंगवले व नेरूळ पूर्व आणि पश्चिम येथील सर्व पदाधिकारी उपस्थित होते.